कर्जत तालुक्यातील कोकणगाव या ठिकाणी दत्त मूर्ती प्राणप्रतिष्ठापना तसेच कलशारोहण सोहळा भक्तिभावात संपन्न झालाय. कर्जत तालुक्यातील कोकणगाव येथे बोरुडे वस्ती नवीन दत्त मंदिरामध्ये राजस्थान येथून आणलेल्या दत्त मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आणि मंदिराच्या कलशारोहणाचा कार्यक्रम बालब्रह्मचारी हरिभक्त परायण मदन महाराज वरपे, अगस्ती देवस्थानचे हरिभक्त परायण राजेंद्र महाराज नवले यांच्या उपस्थितीत पार पडला. कोकणगाव येथे कैलासवासी बलभीम ज्ञानदेव बोरुडे, कैलासवासी चंद्रभागा बलभीम बोरुडे या दाम्पत्यांनी साठ वर्षापूर्वी दत्त मंदिराची स्थापना केली होती. नगर सोलापूर महामार्गालगत असलेल्या या मंदिरात परिसरातील भाविक दर्शनासाठी येतात. सामाजिक कार्यकर्ते गंगाधर बोरुडे कुटुंबियांच्या वतीनं जुन्या दत्त मंदिराचा जीर्णोद्धार करून या ठिकाणी बांधण्यात आलेल्या नवीन दत्त मंदिरात विधिवत पूजा, दैवताचे पूजन करत मूर्ती आणि कलशाची शोभायात्रा काढण्यात आली होती. यावेळी कलशारोहण आणि महाआरती करण्यात आली. याप्रसंगी हरिभक्त परायण राजेंद्र महाराज नवले, हरिभक्त परायण दिलीप महाराज दळवी यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम पार पडला. याप्रसंगी कोकणगाव आणि परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज या ठिकाणी श्री गुरुदत्त यांची प्राणप्रतिष्ठा आज झालेली आहे. आपले ह ब प ब्रह्मचार्य मदन महाराजजी वरपे यांच्या हस्ते कळशाचं रोहन झालेलं आहे. हे मंदिर पूर्वी आमच्या वडिलांनी विहिरीवरती होतं. विहिरीवरलं परत तिथून आपण रोडच्या कडीला आणलं आणि रोडच्या कडीला सुद्धा या रोडमुळं आपल्याला मंदिर ह्या ठिकाणी घ्यावं लागलं आणि ह्या ठिकाणी ह्या मंदिराची भव्य दिव्य अशी इमारत त्या परमेश्वरानं, त्या गुरुदत्तांना घडून आणली, करून घेतली. आम्ही ती पूर्ण केली आणि मूर्तीसुद्धा पहिली मूर्ती थोडीशी खराब झाली म्हणून मूर्तीसुद्धा जयपूरहून आम्हाला चांगल्या क्वालिटीची मूर्ती दत्तात्रय महाराजांनी बुद्धी दिली आणि तुम्ही हीच मूर्ती घ्या असं त्यांनी आम्हाला दृष्टांत दिला आणि तीच मूर्ती आपण आणली. तसेच आम्हाला सगळं सहकार्य राजेंद्रजी नवले महाराज अगस्त्य ऋषी देवस्थान यांच्या वतीनं आम्हाला सगळं हे ब्रह्मचार्य आणि हे प्रवचनाचं आणि सगळं मुहूर्त दिंडीचं निवेदन त्यांनी केल्याबद्दल आम्हालाही फार फार मोठा आनंद वाटला.
दत्तात्रय गुरु भगवान यांची प्राणप्रतिष्ठा आज या ठिकाणी बोरुडे वस्तीवर होत आहे. त्याचा आपल्या सर्वांना अत्यधिक आनंद होत आहे. बोरुडे वस्तीवरील मिरज गावातील सर्व ग्रामस्थ या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आहे. भव्य आणि दिव्य डोळ्याची पारणं फाड फेडणारा हा कार्यक्रम या ठिकाणी बोरुडे परिवारानं या ठिकाणी संपन्न केलेला आहे. या परिवाराचे सदस्य आमचे दादा आणि गंगाधर दादा आणि या ठिकाणी बोर्डे यांनी आणि त्यांचा संपूर्ण परिवार, त्यांचे सर्व स्नेही, आप्तेष्ट, नातेवाईक, ग्रामस्थ मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. कालपासून हा कार्यक्रम या ठिकाणी ब्रह्मवृंदांच्या वेदमंत्राच्या द्वारे या ठिकाणी संपन्न होत आहे, झालेला आहे आणि त्याची पूर्णाहुती आज झालेली आहे.
आज या ठिकाणी कोकण गावामध्ये भगवान दत्तात्रय विराजमान होत आहेत. बोरुडे परिवाराच्या माध्यमातून खूप छान असं मंदिर या ठिकाणी भगवान दत्तात्रयाचं उभारलं आहे आणि मंदिर उभारून आज भगवान दत्तात्रयांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा तथा कलशारोहण सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे.
ये ना विश्वास पुढं.
या मंदिराचं खूप महत्त्वाचं आकर्षण म्हणजे भगवान दत्तात्रयाची मूर्ती आहे. त्या मूर्तीकडे जर आपण बघितलं तर ती मूर्ती आपल्याशी बोलणारी मूर्ती अतिशय हुबेहूब त्यांनी त्या ठिकाणी आणलेली आहे. त्याबद्दल विशेष अशा स्वरूपाचे धन्यवाद देतो. खरं तर आज बृहत महाराष्ट्रातून वारकरी पंढरीच्या वाटेवरती मार्गक्रमण करतोय. भगवान परमात्मा ही पा वारकऱ्यांसोबत वाटचाल करतायत, साधू संतांच्या पालख्या जात आहेत आणि या पालख्या जात असतानाच आज भगवान दत्तात्रय या ठिकाणी विराजमान होतात. एक विशेष आनंददायी सोहळा या बोरुडे परिवाराच्या माध्यमातून होतोय. खरं.
प्रतिनिधी मोहम्मद पठाणसह Nayyum Pathan, news today twenty four, Karjat, Ahmednagar.